बातमी आहे जुन्नर तालुक्यातील श्री क्षेत्र ओझर येथून. होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच धुलीवंदनला वीराचा पाडवा हा सण साजरा केला जातो. आनंदोत्सव असणारा हा सोहळा ओझर या गावामध्ये दरवर्षी साजरा केला जातो. वीराचा पाडवा या सणाला जवळजवळ 400 ते 500 वर्षाची परंपरा आहे. या गावातील मांडे परिवारातर्फे हा उत्सव दरवर्षी साजरा केला जातो. ही या गावातील अतिशय जुनी अशी परंपरा आहे. येथील सतोबा देवस्थान अतिशय जागृत आणि नवसाला पावणारा व समाजाचे श्रद्धास्थान असल्याकारणाने लहान मोठे सर्वच जण येथे वीराचा वेश परिधान करून गावामध्ये मोठी मिरवणूक काढून भगवंताला स्मरण करून त्याला जवळ घेऊन नाचवले जाते. प्रत्येक घराण्याचा मूळ पुरुष व या मूळ पुरुषाचा उत्सव म्हणजेच वीराचा पाडवा होय. संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय पारंपरिक पद्धतीने व उत्साहात हा सण साजरा केला जातो. पूर्वजांचा मान सन्मान करण्यासाठी धुलीवंदनाच्या दिवशी वीर नाचवून त्यांचा मानपान करण्यात येतो. विघ्नहर मंदिराच्या प्रांगणात ताशांच्या तालावर झालेला वीरांचा पदन्यास पाहण्यासाठी ओझरकर ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. त्याचप्रमाणे या वीराच्या पाडव्याचे औचित्य साधून पिंपळवंडी येथील सनी क्रीडा मंडळाच्या चिमुकल्यांनी मल्लखांबाची साहसी व नयनरम्य अशी प्रात्यक्षिके यावेळी दाखवली. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
पाडव्याच्या निमित्तानं खरं तर ओझरमध्ये या असणारी या वाड्याची ही परंपरा आणि हा हिराचा पाडवा या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होत असताना खरं तर दरांडे सर, गाव करंडे सर, पिंपळवंडीचे सर आहे आणि त्यांनी त्यांचे जे सर्व विद्यार्थी या ठिकाणी आणलेले आहेत आणि मल्लखांबाचं सुंदर असं या ठिकाणी प्रात्यक्षिक करून एक नव्या पिढीला एक आदर्श घालून देण्याचं काम खरं तर सर करत आहेत. सरांचा प्राथमिक स्वरूपात विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट तसेच समस्त ग्रामस्थ मंडळी ओझर, त्याचप्रमाणे हिराच्या वाड्याच्या वतीने प्राथमिक स्वरूपात सरांचा माजी अध्यक्ष आदरणीय शाकूरदादा कवडे आणि विद्यमान विश्वस्त सूर्यकांतदादा रवळे यांच्या शुभ हस्ते एक असे विद्यार्थी खरं तर सर तयार करत असतात, त्यांना पुढील वाटचालीसाठी मला
वीर पाडव्याच्या निमित्तानं जमलेले सर्व ग्रामस्थ आणि भाविक मंडळी, प्रथमतः आपणाला गुढी ह्या वीर पाडव्याच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. हा लोप पावलेला खेळ म्हटलं तर चुकीचं ठरणार मलखांब, परंतु कारंडे सरांना मी खरोखर मनापासून धन्यवाद देईल की कारंडे सरांना पुनष्ठाव का विघ्नहरांनी कल्पना दिली असेल किंवा हे केलं असेल की लहान मुलांना शिकवा आणि हा लोप पावलेला खेळ आज पुन्हा या ठिकाणी बऱ्याच वर्षानंतर पाहायला मिळाला. खरोखर सरांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. सर, तुम्हाला ज्या ज्या वेळेला शक्य असेल त्या त्यावेळेला याही ठिकाणी आपण विजिट द्या. निश्चितपणानं मुलं आपल्याबरोबर काय आपलं मानधन असेल ते पण देऊ, परंतु हा खेळ लोप नाही पावला पाहिजे एवढीच आपणाला विनंती करतो आणि या निमित्तानं जमलेल्या सर्व ग्रामस्थांना पुन्हा एकदा पाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं कित्येक वर्षापासून होळीच्या नंतर दुसरा दिवस हा ओझरकरांना एक आनंदाचा दिवस आणि विशेषतः सतोबा मित्रमंडळाने एक जपलेलं माणुसकी, संस्कार आणि आज त्याच्या रूपानं या ठिकाणी सण साजरा होत आहे. आणि आज विशेष म्हणजे या ठिकाणी जो मलखांबाचा हा प्रकार, छोटी छोटी सोन्यासारखी मुलं ते आपलं प्रात्यक्षिक दाखवत होते आणि हा आगळा वेगळा कार्यक्रम या वर्षापासून सुरू होत आहे. आज खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा सर्वांना त्यांचा आभार मानून याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
होळीनंतरचा दुसरा दिवस म्हणजे आपला वीराचा पाडवा श्री सतोबा मित्रमंडळ हे साजरा करत असतं आणि आज पहिल्यांदाच पिंपळवंडीचा हा जो ग्रुप आहे लहान मुलांचा, मळखांब ज्याला आपण म्हणतो, खरं म्हणजे नाही म्हटलं तरी वंशपरंपरागत आपण पाहतोय की इतर खेळांना जे महत्त्व दिलं जातं अवास्तव ज्याला आपण असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि ही परंपरा पूर्वीची कुस्ती किंवा मळखांब ही परंपरा तशी लोप पावत चालली आणि या निमित्ताने मी एवढंच सांगेन की करांडे सरांना खूप खूप असं धन्यवाद या निमित्तानं देतो की ही एक ठराविक कालच त्यांना सांगितलं आणि त्यांचा एक पिंपळवंडीत फार मोठा असा लहान मुलांचा ग्रुप आहे की जो मोठ्या प्रमाणावर त्यांनी त्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे. या निमित्तानं मी सतोबा मित्रमंडळ आणि ओझर ग्रामस्थ, श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट ओझर आणि गावातील विविध संस्थांच्या वतीने करांडे सरांना खूप खूप अशा धन्यवाद देतो आणि हा उपक्रम याही पुढे आपण असाच चालू ठेवावा अशी त्यांना विनंती करतो. आणि खरं म्हणजे आज या निमित्तानं ओझरमधले ग्रामस्थ फार मोठ्या प्रमाणावर ह्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. ही परंपरा फार वर्षापासून म्हणजे मी सुद्धा वीराचा पाडव्यामध्ये लहानपणापासून सहभाग घेतोय आणि ही परंपरा खऱ्या अर्थी सतोबा मित्रमंडळाने ती चालू ठेवलेली आहे. त्यांना देखील मी आपल्या सगळ्यांच्या वतीने धन्यवाद देऊन माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.